नमस्कार मित्रांनो, tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, बहुतांश शेतकरी स्मार्टफोन वापरत असताना सुद्धा अजूनही शेतीचा जमा खर्चाचा हिशोब पारंपरिक पद्धतीने वहीमध्ये नोंदवीत असतात. मित्रांनो, यामुळे जमा खर्चाचा हिशोब लावण्यात बराच वेळ सुद्धा जातो. तसेच वही घरी असली की आपल्याला पाहिजे तिथे हिशोब बघता येत नाही. मित्रांनो, वही लहान मुलांनी फाडणे, खराब होणे यामुळे सुद्धा अडचणी येऊ शकतात. तर मित्रांनो, आता मात्र मोबाईलमध्ये अगदी मोफत असलेले ॲप वापरून तुम्हाला तुमच्या शेतीचा जमा खर्च डिजिटल स्वरूपात हा जतन करून ठेवता येणार आहे. जमा खर्चाचा हिशोब या ॲपमध्ये पाहता येतो. सोबतच PDF तसेच एक्सेल शीटमध्ये संपूर्ण खर्चाचे रिपोर्ट या ॲपमध्ये डाउनलोडसुद्धा करता येतात. तसेच या ॲपमध्ये तुमच्या शेतीशी संबंधित विविध बिलं, जसं की खताचे बिल, बियाण्याचे बिल, शेतीमाल विक्री केली असल्यास त्याचे बिल हे सुद्धा सेव्ह करून ठेवता येतात. तसंच मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे वही खराब होण्यासारखी भीती या ॲपला नाही. मोबाईल हरवला, फॉर्मॅट झाला तरीसुद्धा परत तुम्हाला हे ॲप दुसऱ्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून अथवा ॲपच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करून तुमचा ऑनलाईन सेव्ह झालेला संपूर्ण हिशोब परत मिळविता येतो. तसेच इतरांना सुद्धा तो शेअर करता येतो. तर चला मित्रांनो, हे ॲप कसे मिळवायचे व याचा वापर कसा करायचा याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, ॲप डाउनलोड करण्याकरिता तुम्हाला मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये कॅशबुक टाईप करून सर्च करायचं आहे. तसेच मित्रांनो, हे ॲप डाउनलोड करण्याची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, हे ॲप इन्स्टॉल करून झाल्यानंतर या ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी भाषा निवडण्याकरिता विचारेल तर तुम्हाला जी भाषा योग्य वाटते ती भाषा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी मराठी ही भाषा निवडून खाली पुढे या बटनवरती क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज ओपन होईल तर खाली सुरू करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि वरती मोबाईल क्रमांक टाकून खाली OTP पाठवा या बटनवरती क्लिक करायचं आहे. OTP verify झाल्यानंतर या वरच्या रकान्यात तुमचं संपूर्ण नाव तुम्ही टाकायचं आहे आणि खालच्या रकान्यामध्ये बिझनेसचे नाव या ठिकाणी तुम्ही तुमच्या शेतीचा जमा खर्च असं सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर खाली सुरू करा हे बटन आहे, यावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, व्यवसायानुसार तुम्हाला या ठिकाणी विविध कॅटेगरी निवडा म्हणून विचारले जाईल. आपण हे ॲप शेतीकरता वापरणार असल्याकारणाने वरती तुम्हाला या ठिकाणी कृषी आणि शेती हा पर्याय दिसत आहे, तर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि खाली पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बिझनेस प्रकार निवडा म्हणून पर्याय दिसेल, तर या ठिकाणी सर्वात खाली इतर हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर झाले या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली नवीन बुक जोडा हा पर्याय तुम्हाला दिसत आहे, यावरती क्लिक करून तुमच्या नवीन बुकचे नाव या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहे. आपण या ठिकाणी शेती जमा खर्च 2024 असे नाव या ठिकाणी आपण देऊयात. नाव देऊन झाल्यानंतर नवीन बुक जोडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपलं नवीन बुक शेती जमा खर्च 2024 हे या ठिकाणी ॲड झालेलं आहे. मित्रांनो, या बुकला आपण एक वही असं या ठिकाणी आता आपण समजू. या वहीवरती म्हणजेच या बुकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला खाली दोन बटन दिसतील, हिरव्या रंगात कॅश इन आणि लाल रंगात कॅश आउट. ज्यावेळेस तुमचे पैसे खर्च झालेले असतील आणि त्याची एंट्री तुम्हाला घ्यायची असेल म्हणजेच नोंद करायची असेल, त्यावेळेस तुम्हाला लाल कलरच्या कॅश आउट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर कोणत्या तारखेला तुमची रक्कम खर्च झाली ती तारीखवरती तुम्ही निवडू शकता. तसेच खाली रक्कम या कॉलममध्ये किती रक्कम खर्च झाली ती रक्कम तुम्ही टाकायची आहे. त्यानंतर रिमार्क म्हणून जो कॉलम आहे या कॉलममध्ये तुमची खर्च झालेली रक्कम कोणत्या कारणाकरिता खर्च झालेली आहे ते कारण तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली इमेज किंवा PDF जोडा हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही खर्च केलेल्या रकमेचं बिल तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी दिलेले तीन पर्याय वापरून तुम्ही ते बिल अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली कॅटेगरी म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी नवीन कॅटेगरी सुद्धा जोडू शकता. जसे की या ठिकाणी आपण खत खरेदी केलेलं असल्या कारणाने खत ही नवीन कॅटेगरी या ठिकाणी निवडू. मित्रांनो, या ठिकाणी कॅटेगरी नाही निवडली तरी सुद्धा चालते. त्यानंतर खाली पेमेंटची पद्धत तुम्हाला दिसेल. तुम्ही खर्च केलेली रक्कम ही कोणत्या पेमेंट पद्धतीने तुम्ही खर्च केलेली आहे तो पर्याय या ठिकाणी क्लिक करून तुम्ही निवडू शकता. जसे की कॅश दिले असेल, ऑनलाईन दिले असेल किंवा फोनपे, पेटीएम इतर पर्यायसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसतील. जो पर्याय तुम्हाला लागू होतो तो पर्याय तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून निवडू शकता. त्यानंतर खाली सेव्ह करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शेती जमा खर्च 2024 मध्ये खत खरेदी केल्याची नोंद या ठिकाणी यशस्वी झाल्याचे आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही आणखी सुद्धा नोंदी या ठिकाणी घेऊ शकता.
त्यानंतर मित्रांनो, शेतीमालाच्या विक्रीतून किंवा इतर कारणाने तुमच्याकडे पैसे आले असतील तर कॅश इन या हिरव्या बटनवरती क्लिक करून तुम्ही आधीप्रमाणेच या ठिकाणी नोंदणी करू शकता. आता आपण या ठिकाणी ज्या नोंद घेतलेल्या आहे या नोंद PDF स्वरूपात किंवा एक्सेल स्वरूपामध्ये आपल्याला हव्या असेल तर वरती तुम्हाला PDF म्हणून पर्याय तुम्हाला दिसेल. तर PDF या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला एक्सेल तयार करा व PDF निर्माण करा असे दोन पर्याय तुम्हाला दिसून येतील. तर या ठिकाणी आता आपण PDF file निर्माण करूयात म्हणून PDF निर्माण करा या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी PDF report तयार झालेला दिसून येईल. डाउनलोड करण्याचा व पाहण्याचा पर्याय तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की सुंदर असा रिपोर्ट PDF स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी या ॲपद्वारे तयार झालेला दिसून येत आहे. या रिपोर्टमध्ये सविस्तर सर्व नोंदी तुम्हाला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ॲपद्वारे नोंदी ऑनलाईन नोंदविल्या जातात. ॲप अनइन्स्टॉल झाले, मोबाईल बदलला तरी नवीन मोबाईलमध्ये तुम्ही हे ॲप डाउनलोड करून रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकाने लॉग इन करून तुम्ही सर्व डेटा परत मिळवू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.